Hi friends, welcome back to my channel. मी आहे रुपालीने तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आम्ही कुठे जात आहोत ते व्लॉगमध्ये तुम्हाला पुढे नक्कीच कळणार आहे. व्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. तर आम्ही तिघंजण छान रेडी झालेलो होतो आणि आजचा व्लॉग खूप स्पेशल असणार आहे, तुम्हाला पण बघायला मजा येणार आहे. तर व्लॉग तुम्ही पूर्ण बघा. खूप छान असं आज एंटरटेनमेंट आहे व्लॉगमध्ये आणि मजा तर खूपच येणार आहे तुम्हाला पण व्लॉग बघायला आणि आम्हाला पण खूप मजा आलेली आहे. म्हणून विचार केला की हा व्लॉग मी तुमच्यासोबत पण लवकर शेअर करू की तुम्ही पण बघू शकता म्हणून. तर दक्षच्या स्कूलमध्ये ॲन्युअल डे होता आणि त्यांनी असे सुंदर पद्धतीने रांगोळी वगैरे काढलेली होती आणि असं सुंदरसं त्यांनी सिम्पल असं मस्त डेकोरेशन केलेलं होतं बाहेर. आणि त्यांनी 5चा टाईम ठेवलेला होता. 5 ते आम्हाला रात्री 11 वाजून गेलेले होते घरी यायला, कारण की आम्ही गेलो तेव्हा तर त्यांचं म्हणजे त्यांचं उरकलेलंच नव्हतं, नुसतं अजून तर कामच चालू होतं त्यांचंवालं. तर खूप वेळ बसले लोक आणि फायनली कार्यक्रम 6, 6:30ला चालू झालेला होता. आणि इथं तुम्ही बघू शकता की अजून ते तयारीच करत होते. आणि मग त्यांनी एक गोष्ट अशी केली की जे मुलं आहेत सगळे मुलं त्यांनी त्यांच्याजवळ ठेवलेले होते, म्हणजे पॅरेंट्स निवांत खाली बसलेले होते, एकाही पॅरेंट्सकडे त्यांचा मुलं नव्हते आणि खाय प्यायची सोयसुद्धा त्यांच्याकडे होती. तर म्हणजे तेवढंही टेन्शन नव्हतं. त्यांनी पोरांना टिफिन वगैरे काही आणायला लावलं नव्हतं, तरीसुद्धा मी दक्षला दिला होता टिफिन घरून. आणि त्यांनी त्यांच्याकडून एक डोशावाल्याला म्हणजे एक स्टॉल लावलेला होता, तिथं सगळं होतं मुलांना, त्यांच्याकडेच होतं, खायची सोय त्यांच्याकडेच ठेवलेली होती त्यांनी. आणि फायनली 6, 6:30 वाजून गेलेले होते. त्याच्यानंतर त्यांनी कार्यक्रम चालू केला आणि मला असं वाटतं मुलंसुद्धा कंटाळलेले असतील. आणि संडेला त्यांनी कार्यक्रम ठेवलेला होता आणि मग मंडेला त्यांनी सुट्टी दिली, कारण की मुलं एवढे थकलेले होते, म्हणजे खूप थकलेले होते मुलं बिचारे. 11, 11:30ला ते लोक तिथून सुटले मुलं. आणि सगळ्यांचा म्हणजे ज्याचा ज्याचा डान्स होत होता ना, समजा आता कोणाचा फर्स्ट डान्स आहे तर फक्त त्या मुलांना रेडी करून ते स्टेजवर आणत होते, मुलं आमच्यासोबत न होते आणि म्हणून पॅरेंट्स निवांत एन्जॉयमेंट करत होते. आणि अशा पद्धतीने त्यांनी कार्यक्रम खूप छान असा केलेला आहे. आणि स्कूल पण त्यांची खूप छान आहे. म्हणजे मी पहिले जे स्कूलमध्ये दक्षला टाकलेलं होतं ना, त्याच्यापेक्षा ही स्कूल खूप छान आहे आणि बेटर आहे. याच्यामध्ये खूप असे नॉलेज दिलं जातं मुलांना, देवाविषयी सांगितलं जातं आणि खूप छान अशी ही स्कूल आहे. त्याच्यानंतर पहिलं त्यांनी गाणं स्टार्ट केलं, गणपतीचा डान्स होता, फर्स्ट डान्स. आणि पहिले तर त्यांनी ज्योत प्रज्वलित केल्या आणि त्याच्यानंतर मग त्यांनी डान्सची सुरुवात गणपतीच्या गाण्यापासून केलेली आहे आणि अशा प्रकारे डान्सची सुरुवात झाली.
त्यांनी सगळ्या प्रकारचे डान्स ठेवलेले होते, जसं की गुजराती, बेंगोली असे सगळे डान्स होते आणि मुलांनी पण खूप एन्जॉयमेंट केलेला आहे. हे गुजरातचं म्हणजे गुजराती त्यांनी गरबाचा डान्स ठेवलेला होता, उडी उडी जाय होतं आणि हे बेंगोली होतं. खूप सुंदर म्हणजे सगळे त्यांनी कल्चर एका याच्यातच दाखवलेले होते आणि मुलांनी पण खूप छान असा डान्स केलेला आहे आणि प्रॅक्टिस पण त्यांनी खूप छान घेतलेली होती. आणि एक गोष्ट तुम्हाला मी सांगते की दक्षला लागलेलं होतं, त्याला व्यवस्थित डान्स करता आलेला नाही म्हणून मी त्याचा व्हिडिओ घेतलेला नाही. तर त्याचा व्हिडिओ मी ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवलेला नाही, कारण की त्याला डान्स करताच येत नव्हता
चला तर मग छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मापासून तर स्वराज्य स्थापनेच्या शपथविधीपर्यंतचे शिवराय आपल्या समोर घेऊन आहेत ज्युनियर KG and senior KG चे स्टुडंट्स.
आहे. ठीक असो, मी खरंच मला वाईट वाटलं, सगळ्यांचे मुलं डान्स करत होते आणि दक्षला ह्या वर्षी डान्स करता आलेला नाही. त्याच्या एक चुकीमुळे त्याला ही म्हणजे एक सजाच आहे की तो एका वर्षी डान्स करू शकला नाही. आणि सगळ्यांचे पॅरेंट्स एवढे खुश होते त्यांचा मुलांचा डान्स बघून, म्हणजे आणि माझाच मुलगा डान्स करत नव्हता, मला खूप वाईट वाटलं. पण असो, लाईफमध्ये ह्या सगळ्या गोष्टी चालत राहणार आहे, आपल्याला त्या गोष्टींना फेस करायचं आहे. आणि इथं त्यांनी शिवाजी महाराजांचं जन्मपासून तर त्यांनी कसं कसं आपल्याला देशासाठी जे जे काम केलेलं आहे ते सगळं दाखवलेलं आहे आणि मुलांनी पण खूप इंटरेस्ट घेतलेला आहे या सगळ्या गोष्टींमध्ये आणि त्यांनी पण खूप सुंदर असा डान्स केलेला आहे. आजकालच्या मुलांना आपल्या हिंदू संस्कृतीविषयी सांगायलाच पाहिजे आणि त्यांना सांगायला पाहिजे शिवाजी महाराज कोण होते, त्यांचा जन्म कुठे झाला, त्यांचं गाव कोणतं, त्यांनी आपल्या देशासाठी काय केलं आणि कसे ते लढलेले आहेत, ते सगळं इथे त्यांनी डान्सच्या याच्याने मुलांना दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. आणि दक्षच्या स्कूलमध्ये सगळे फंक्शन होतात आणि त्यांना सगळं सांगितलं जातं की आता समजा शिवाजी महाराजांची जयंती आहे तर हे का बरं करतात, कशासाठी करतात, शिवाजी महाराजांनी आपल्यासाठी काय केलेलं होतं, ह्या सगळ्या गोष्टी मुलांना डीपली सांगितल्या जातात आणि त्यांना खूप छान अशा पद्धतीने शिक्षण दिलं जातं त्यांच्या स्कूलमध्ये. आणि तुम्हाला असं आहे की मुलांना लिखणं, वाचणं, त्याची रायटिंग, त्याच्यापेक्षा त्यांना दुसरं नॉलेज पण भेटायला पाहिजे. आणि मला असं वाटतं की आता मुलांना म्हणजे स्कूलपेक्षा त्यांना दुसरं नॉलेज खूप इम्पॉर्टंट झालेलं आहे. म्हणून आम्ही दक्षची स्कूल चेंज केली आणि जी फर्स्ट स्कूल होती त्याच्यापेक्षा आम्ही डबल फी दिलेली आहे ह्या स्कूलमध्ये, कारण की चांगलं नॉलेज भेटायला पाहिजे, चांगले संस्कार भेटायला पाहिजे त्याला. आणि हीच वय आहे मुलांची की लहानपणी त्यांना हे चांगले संस्कार भेटतील म्हणून. तर अशा पद्धतीने त्यांनी खूप छान असं.
छत्रपती शिवाजी महाराज की.
नमो पार्वती पते हर हर हर. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी.
तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन काही ब्लॉग आणि नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येईन. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.